व्यायामासोबत सामाजिक क्षेत्रात मॉर्निंग ग्रुपच्या वतीने कायम गरजू लोकांना मदत करण्यात मॉर्निंग ग्रुप अग्रेसर असतो. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या मॉर्निंग ग्रुपने क्षयरोग झालेल्या आणि अत्यंत गरीब असणाऱ्या 10 कुटुंबांना दत्तक घेतले. त्यांना 6 महिने लागणारा पोषण आहाराचं वाटप आज करण्यात आले. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत मिरजेतील द्वारकानगरमधील आरोग्यवर्धिनी केंद्र क्रमांक 8 या ठिकाणी निक्षय पोषण योजनेअंतर्गत मिरजेतील मॉर्निंग ग्रुप यांच्याकडून 10 कुटुंबाला पोषण आहाराचं वाटप करण्यात आले. टीबी अर्थात क्षयरोग हा अतिसंसर्गजन्य आजार असल्यामुळे औषधोपचार हा मोफत दिला जातो, परंतु रुग्णांना पोषण आहाराची खूप गरज असते. औषधोपचाराबरोबरच सकस पोषण आहार रुग्णांना मिळणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं असल्याने सदरचा पोषण आहार मिरजेच्या मॉर्निंग ग्रुपकडून या 10 रुग्णांना देण्यात आलाय व पुढील 6 महिन्यांसाठी हे 10 रुग्ण पूर्ण बरे होईपर्यंत मॉर्निंग ग्रुपकडून पोषण आहारासाठी दत्तक घेण्यात आले. तर यावेळी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रविकांत अटक, अतिश अग्रवाल, अरुण लोंढे, चंद्रहास देसाई, मनोज शिंदे, मुकेश मधभावीकर, पांडुरंग शिंदे, सोमनाथ तांगडे, महापालिकेच्या क्षयरोग अधिकारी doctor Manjusha Dorkar, medical officer doctor Anjali Dhumar, doctor Rohini Kulkarni, वरिष्ठ DPS Nitin Desai, वरिष्ठ पर्यवेक्षक अबोली लाड, मुस्तफा कुलकर्णी, भारत कुदळे तसेच द्वारकानगरमधील नर्स सारिका लोंढे व सर्व स्टाफ उपस्थित होता. मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आणखी काही कुटुंबे दत्तक घेण्यात येणार आहेत.
मॉर्निंग ग्रुप गेली 24 वर्ष रोज एक तास व्यायाम करावं, रोज एक नेक काम हे करतच असतो. त्यातूनच आज आम्हाला दोरकर मॅडमकडून एक हे मिळालं की असं असं क्षयरोग लोकांना की जरा जरा मदतीची गरज आहे, त्याने तर आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून ते दोरकर मॅडम म्हणा किंवा त्यांचा पूर्ण स्टॉफ म्हणा हे काम करत असतात. त्यातून खारीचा वाटा ही आमच्यासाठी त्यांनी दिलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला सांगितले की असं असं एक 10 कुटुंबांना खूपच गरज आहे आणि ते तुम्ही दत्तक घ्यावे. आम्ही ते कुटुंब 6 कुटुंब जोपर्यंत त्यांचा क्षयरोग पूर्णपणे नाही, त्यांचा नायनाट होत नाही तोपर्यंत 6 महिन्यासाठी ते 10 कुटुंब मॉर्निंग ग्रुप मिरज हे दत्तक घेतलेले आहे. आणि तरी आमच्या मॅडमला आम्ही सांगितलेलं आहे, अजून असे काय असतील 10पेक्षा जास्त होणार असतील ते पण आम्हाला सांगा, आमचे ग्रुप मेंबर ते पण दत्तक घ्यायला तयार आहेत. इथून पुढं मॅडम तुम्हाला सांगतो, काही अडचण असली कसली पण असू, हे सोडा क्षयरोग असू दे किंवा मागच्या वेळी कोविड देखील आम्ही मदत केलेलीच आहे. महापालिकेला तुम्ही तर स्वतः काम करताय, चांगलं काम आहे, तुमचं कौतुक करायचं थोडं आहे. त्यातून आणि काय गरज लागली तर मॉर्निंग ग्रुपचे कधीही मागे पडणार नाही, हे तुम्हाला आमच्या ग्रुपतर्फे वचन देतो.